आणि मात्र उडी मारलेली आहे इथे. आणि हा बघ.
नाही बघा, ते बघ, अरे बघ, अरे खतरनाक. दोन दोन. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा Rohit dreams blog या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज कुठे चाललोय?
आज आम्ही नदीवर चाललोय, नदी बघायला.
नदीवर चाललोय, नदी बघायला. आमची नदी पूर्णपणे आटली होती, त्याच्यामुळं आता बघायला चाललोय किती भरली आहे ती नदी. आणि
आणि आता विहिरीत आणि खेकडे पण जास्त आहेत.
खेकडे पण चढलेत, मासे पण चढले. हा पर्याय आमचा इकडून ते इथपर्यंत. हा, इथं खूप पाणी असतं म्हणून हा ब्रिज बनवला आहे इथून तिकडे पलीकडे जाण्यासाठी. पर्यायला मासे खूप आणि खेकडे खूप असतात. मित्रांनो, पहिल्या पावसातील खेकडे पकडण्याचा मी ब्लॉग बनवला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघा ब्लॉग, तो कसा वाटला आहे कमेंट करा. आणि <laughs>
आणि सबस्क्राईब सबस्क्राईब
काय काय
आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका.
बरोबर. पावसाचं वातावरण झालंय, पूर्ण काळ काळ झालंय. बघू आता पाऊस पडतोय की नाही. आणि तुम्हाला दाखवतो इकडचा व्ह्यू. आमच्या शेत आहे, हे आमचं शेत आहे मागे. तुम्हाला दाखवतो तिकडचा व्ह्यू. हे आता भात थोडंसं रुजलंय, नंतर हे चिखल होते, चिखल नंतर लावणी होते. हे आता लावली नाही, हे फक्त हे फोड केलेली आहे. आणि इकडे आता भात रुजवलेला आहे. 1 2 3 4 5 ठिकाणी भात रुजवला आहे. आणि तो भात उपटायचा आणि इकडे लावायचा. आणि ह्याला वाटतं चिमणी दिसली आहे. <laughs> चिमणी की आंबा दिसलाय. <laughs> बघतो आधी नदी किती भरली आहे. जास्त भरली असेल तर आज पण खेकडे पकडायला जाऊ आम्ही. खूप मजा येते खेकडे पकडायला. एवढे मोठे मोठे असतात खेकडे आमच्या नदीमध्ये. तुम्ही तर ब्लॉगमध्ये बघितला असाल. बाबड्या उडी मारू काय आता?
मारतेस?
मी मारेन उडी, मला काय नाही.
मी व्हिडिओ करतो मग.
<laughs> नदी बघ केवढी भरली आहे.
हा, मारतेस उडी?
हे बघ पुन्हा पाणी वाहत, नदी खूप भरली आहे, पुन्हा वाहत आहे पाणी. हे बघा किती भरलंय, तुफान एकदम. आणि उडी मारू काय आता? <laughs> बाबड्या मारू काय उडी? <laughs> भीतोय बोलायला, वावलो तर पकडायला कोण नाही आपल्याला. आणि मित्रांनो, मे महिन्यात पूर्ण ही नदी आटली होती आणि आता बघा किती भरलेली आहे. अरे हात दाखव हात. आणि मित्रांनो, मस्त की नदी भरली आहे. आज वाटतं चांगले खेकडे चढले असतील नदीला. आणि ते बघू शकता, ते एवढ्या पाण्यातून नदी पार करत आहेत. ते बघा तिकडे दिसत आहेत काय तुम्हाला?
मित्रांनो, आता माझं तर मन झालंय उडी मारायचं, कारण पाणी बघून एकदम आपण नाही भीत पाण्या बिण्याला, किती खोळ असून दे आणि किती वाहतं, आपण डायरेक्ट सूर मारतो. बाबल्या जाऊ काय, व्हिडिओ काढशील काय? बघूया. मित्रांनो, आता मनात आलंच आहे, मारतो उडी, बघूया काय होईल तर होईल. डुबलो तर डुबलो, <laughs> वाहलो तर वाहलो. आता हा व्हिडिओ करेल आणि मी उडी मारतो पटकन. एन्जॉय करा हा ब्लॉग मित्रांनो, फक्त तुमच्यासाठी इथं उडी मारतोय. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
तर मित्रांनो, आता रोहित जाते आता नदीवर पवायला.
मित्रांनो, जाम भीती वाटते, कुठं दगड आहे काय समजतच नाही.
आणि आता निघालेला आहे पवायला. बघा तो आता त्याला आता पाणी नाही दिसत आहे मित्रांनो.
दिसतच नाही पाणी कुठं आहे, खड्डा कुठं आहे. अरे पाणी इथं मोठं आहे.
तर मित्रांनो, आता हा इथंच पाणी मोठं आहे बोलतोय,
अरे इथंच पाणी बघ केवढं आहे बाबल्या.
लय पाणी मोठं आहे बोलतोय.
अरे खड्डा कुठं आहे?
इथेच त्याला लय मोठं पाणी लागतंय. आणि आता पुढे तो कातलाच्या पुढे उडी मारणार आहे,
अरे पण पातळ कुठं आहे बाबल्या?
पुढं पुढे बसेल. आणि तो उडी मारायला चालले आणि मारला ना उडी, खरंच मारला ना उडी. रोहित उभा राहा, किती लागते दाखव पाणी.
मित्रांनो, उडी मारली आहे फायनली. जाम थंड आहे, जाम. मित्रांनो, पाणी खूप मोठं आहे, इकडं लय मोठं आहे.
मधी तर लयच खोल असेल.
थंडी वाजते थंडी. आता येतो भाई.
आणि हा बघा मित्रांनो,
मित्रांनो, पाणी खूप थंड आहे, पाणी खूप थंड आहे. आता इथं दगड आहे. मित्रांनो, पाणी खूप थंड आहे. मित्रांनो, उडी फक्त तुमच्यासाठी मारली आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
मित्रांनो हा बघा आता कसला उड्या मारते.
आणि मित्रांनो मग खूप मजा आली, खूप मजा. आता इथून पण उडी मारतो, तुम्हाला दाखवतो इथून खाली अशी.
आणि मात्र उडी मारलेली आहे इथे. आणि हा बघा आता कसले उडी मारतोय, मस्त पैकी एक उडी मारलेला आहे.
खूप मजा आली मित्रांनो. आणि बाबल्या पण एक नंबर अँकरिंग करत होता. तुम्हाला आवडलं का ह्याचं बोलणं? मजा आली, खूप मजा. मला तर खूप मजा आली उडी मारायला.
उडी मारतेली मध्ये
फक्त पाणी नितळ नव्हतं, नाही तर तिथूनच जिथं उडी मारली ना तिथूनच असं रिटर्न आलो असतो. पण थोडी भीती वाटत होती, कारण तिथं मोठी अशी दगड आहे आणि लगेच खड्डा आहे, त्याच्यामुळं भीती वाटत होती, नाही तर खड्ड्यात जायचो.
पटकन
आता थोडं असं फिरत फिरत जाऊ, बघूया.
सारणीची इकडनं सारणी, त्याच्यात मासे एकदम खूप असतात, नदीच्या जास्त,
तुम्हाला सारण दाखवतो आमची. का ना मासे खूप त्या हा नदीपेक्षा जास्त नाही, नदीपेक्षा जास्त नाही, नदीचेच मासे तिकडे चढतात. तुम्हाला तिथले दाखवतो.
पण जरा जास्त.
आणि ते मासे, सुतेरी, खेकडे, मलू, खवल्या हे असे मासे तिकडे चढ.
हे एक पकडून दाखव रोहिदा,
आणि तुम्हाला दाखवतो की घोगड दिसला ना असा, असे बघा शेतातच असतो असं चालताना घोगड दिसला तर तुम्हाला नक्की त्याचा दाखवतो व्हिडिओ.
काहीतरी काठी घ्या रोहिदा, काठी.
मित्रांनो पहिला हा बघा घोगड दिसलाय, हा बघा कसा बसलाय. बाबले हा बघ, पकडतोस काय ह्याला, पकडतोस काय?
तर आता रोहित दादा किरवी पकडत आहे खेकडा, त्याला खेकडा दिसलेला, तो आता पकडत आहे. आणि मात्र तो काढतोय आणि भेटलेला आहे वाटतं मित्रांनो, त्याला भेटलाय खेकडा, मस्त एकदम. खेकडा बघा कसलाय, आता तुम्हाला दाखवेल पकडून.
मित्रांनो ह्याला खेकडा नाही बोलत, हे शेतातले घोगड असतात. आपण नेहमी काढतो असे खेकडे, घाबरत नाही आपण. ह्याला घोगड बोलतात. आणि आलाय आलाय थोडा, हे बघ, हे बघ बाबले, हे बघ बाबले, हे बघ दाखव, हे बघ. ह्याच्यात टाकू का पाण्यात?
हो हो मित्रांनो हा बघ,
हा बघ पाण्यात आहे,
मित्रांनो हा बघा घोबड मोठा.
दिसतोय? अरे हा बघ, हा बघ दाखव.
मित्रांनो हा बघा, हा बघा,
अरे जास्त हलवू नको, हा असं दाखव.
हा बघा.
मित्रांनो हा बघा, हा दाखव. मित्रांनो ह्याला बोलतात घोगड. हा शेतात असतो आणि जे आम्ही भात पेरतो ना त्याला भाताला हे खातात. हे काय लोक ह्याला खातात, काय लोक खात नाही, कारण ह्याला जास्त चव नसते. आपले नदीतले खेकडे ते खातात, काळे असतात ते खेकडे, हे पांढरे घोगड. तर आपण ह्याला आता जाऊ देऊ. हा बघा ह्याचा आंगडा बघा केवढा मोठा आहे. हा बघा दिसतोय बाबल्या, हा बघा. आणि ह्याला आता जाऊ देऊया. हा बघा दाखव, हा बघा मित्रांनो, आणि हा बघा गेला आता.
आता तू आणि ह्याला जातो, टाटा बाय बाय, तू जा तुझ्या घरी. चल. आणि हे बघा,
हे गोगड आहे.
हे बघा गोगड इकडे पण आहेत, फक्त हा मेलेला आहे.
हां, हे
हे नुकसान करतात शेतीची,
शेतीचे नुकसान करतात, हे भात बीत खातात.
भात वगैरे खाऊन टाकतात, त्याच्यामुळं ह्यांना जास्त मारतात, खात नाहीत, <laughs> मारून टाकायचे दिसले की. का नाही बघा, हे बघा कसं एवढा भाग असा त्यांनी खाल्लाय, त्याच्यामुळं काय होतं आपलं नीट पीक येत नाही. बाकी बघा कसं भात एकदम टवटवीत आहे, हे खाऊन वाट लावतात, भाताला खातात ते. हे बघा अजून आहेत तिकडे खूप, हे बघा, खूप ठिकाणी असे मारलेले आहेत,
शेतीचं भरपूर नुकसान करतात ते.
खूप खूप म्हणजे खूप प्रमाणात नुकसान असतं. मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना, हे भात खातात का. प्रत्येकाने आपापल्या जमिनीत कसं शेती, केळीची बागा, हे बघा चिखल वगैरे इकडे तर चिखल वगैरे झाले आहे. हे बघा इकडं नारळाच्या बागा, छोटंसं फार्म हाऊस आहे आणि इकडे चिखल वगैरे झालं आहे. आणि मित्रांनो आता काळोख पण पडत चाललाय, काळोखाच्या अगोदर घरी निघतो. खाना छोटा भाऊ पण आहे सोबत, त्याला घेऊन आलोय, त्याला पण खूप आवडतं माझ्यासोबत फिरायला. बाबल्या आता खेकडा दिसला तर पकडशील ना तसाच? हा घाबरतो खेकडा पकडायला, गोगड वगैरे अजून त्याला पकडायला येत नाही नीट. आणि आता तुम्हाला साधन पण दाखवतो, आता तिथूनच जायचं आहे, तिथं पुढे एक साधन आहे आणि त्या साधनीमध्ये खूप मासे, खेकडे बोललो ना तसे खूप मासे असतात. फक्त आता ते चढले नाहीत, टाईम थोडा लागतो, पाणी जरा जास्त आलं ना की. आता बाबल्या हळूहळू चाललंय, त्याला आधीच भीती वाटते. चल, आणि पुढं साधन आहे, कुठं आहे?
ही बघ, इथे, ही बघ खेकडी. ही बघ.
अरे एक नाही दोन दोन आहे, बघ, अरे हे बघ.
ही बघ, ही बघ. अरे हे आहेत घोगडणे आहेत.
आणि मित्रांनो हे बघा काय चमत्कार, हे बघा खेकडे बघा, खेकडे नाहीत घोगडच आहेत बाबल्या हे, फक्त यांचा कलर थोडा वेगवेगळा आहे.
नाही रे.
बघा मित्रांनो, हे बघा, हे बघ, अरे हे बघ, अरे खतरनाक आहे, मारू नकोस, मारायचे नाही.
का? का पण? अरे नाही रे बाबा, घोगड नाही.
आणि हे बघा मित्रांनो दोन दोन आहेत, दोन दोन. हा बघा कसला मित्रांनो, हे बघा दोन दोन.
उडवतो.
आणि ह्याला वाटतं पिल्ल टाकायला, ए उडवायचं नाही थांब.
का?
हे बघा, हा बघा, हा बघा मित्रांनो, एक गायब झाले नाही, हे बघा एक. आणि ह्याच्यात आता ह्याच्या पोटात पिल्ल आहेत, आपण पिल्लांना मारायचं नाही, त्याला जाऊन दे, आता सोडून देतो. दुसरा कुठेतरी गायब झाला. आता हे बघा काळोख पडला की असे बाहेर पडत राहतात. द बाबल्या पकड, <laughs> घाबरला, लय घाबरतो. आणि हा बघा खेकडा आहे, वाकडा तिकडा, सोडतो आता त्याला, जा पाण्यात. Bye bye, good bye.
चला पटकन.
हा मग.
असे खूप भेटतात, खूप. आम्ही हे घोगड खात नाही, नाही तर असे किती भेटतात. इथं असं फिरलं तरी गोणी भरेल तुमची, इतके घोगड असतात. पण ते घोगड आम्ही खात नाही त्याच्यामुळं. आणि बघा ही साधन, ही बघा ही साधन, ते असे दगडी ह्याच्या उपटले ना ते ह्याच्यात खेकडे मासे खूप असतात.
उपटूया काही रोहिदा.
आता नको, आता खूप काळोख झालाय.
नको बघूया तरी,
आणि मित्रांनो आता काळोख झाल्यामुळे आता निघतो आम्ही.
बघूया तरी चल.
नको बघूया, नको आता खूप, उद्या येऊया उद्या. ही बघा मित्रांनो ही छोटीशी साधन आहे. पाय धुतोय बापल्या, बसून धू. आहे काय खेकडा आहे काय त्याच्यात? अरे मासे रे बघ, बघ तुझ्या मागे बघ किती मासे आहेत. ते बघ त्या दगडाची तिथे, ते बघ मोठे किती आहेत. असं असं हलव हलव छत्रीने हलव तिथे, पण नाही छत्री बघ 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 गेला थोडा बोललो.
हो इथं गेले हातात.
जाऊन दे जाऊन दे, चल चल चल, आता खूप टाइम झाला. जेवढा उशीर होईल तेवढे मासे बाहेर पडतात, खेकडे असे बाहेर पडतात, घोगड बाहेर पडतात. घोगड खूप असतात. घोगड पकडायला जास्त मेहनत नाही लागत, खेकडे पकडायला मेहनत लागते. कारण खेकडे असे हातातले आता असे नाही, त्यांना नीट पकडावं लागतं. मित्रांनो तुम्ही माझा पहिल्या पावसातील खेकडे हा व्हिडिओ बघितला नसाल तर प्लीज चॅनलवरती जावा, व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. हे बघा संध्याकाळ होत आली, खतरनाक वाटतंय वातावरण. आणि बाबल्या बघा ॲट. <laughs> मित्रांनो इकडे असे बाहेर पडतात कधी कधी, माहिती आहे, कधी कधी चालताना बंद दिसतात.
हा बघ इथं पण एक आहे.
हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा भात खायला आलेत. <laughs> हे बघा, हा बघा, हा तर एकदम मोठा आहे. नाही तेवढाच साईज आहे, साईज तेवढीच आहे. हे तर एका साईजचे असते, हे जास्त मोठे नाही होत. हे भाताचं नुकसान जास्त करतात, भात खातात. हे बघा, हा बघा पळतोय बघा कसला. याला घेऊन चल, चल बाबल्या, याला घेऊन मंथनला देऊया. आमच्याकडे लहान मुलं आहेत, त्यांना हे आम्ही खेळायला देतो रशी बांधून, त्यांच्या अंगड्याला रशी बांधतो आणि त्यांना खेळायला देतो. चल बाबल्या हा घेऊन, याला घेऊन जातो. आमच्याकडे एक छोटा बाबू आहे, हा
अरे नेता रोहिदा नेता आपल्या ह्याच्या शेतात तरी पकडूया, शेतात चल टाकूया.
त्याला खेळायला घेऊन जातो. त्याला रशी बांधून त्याला असे सोडायचो, त्यांना आवडतात खूप.
रोहिदा होय आपली रोहिदा.
काळोख होत आलाय बाबल्या, चल लवकर ह्याला घेऊन. रात्रीस खेळ चाले. मित्रांनो निघतो आता घरी पटकन. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा व्हिडिओला.
सबस्क्राईब करा.
तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ.